आतुरलेली तहान तू, सौंदर्याची खान तू. हे आतुरलेली तहान तू, सौंदर्याची खान तू, काळजावर पसरलेलं हिरव हिरव रान तू.
मलवडी गावचे सुपुत्र फिरोज मुलानी यांच्या नव्या लुकनं प्रेक्षकांना घातली भुरळ. मलवडीचे सुपुत्र दिग्दर्शक फिरोज मुलानी यांनी आपल्या चाहत्यासाठी खास सरप्राईज दिलाय. नुकत्याच प्रदर्शित झालेल्या सौंदर्याची खान तू या गाण्यातून त्यांनी आपल्या आगामी चित्रपट जीवमधील लूक पहिल्यांदाच प्रेक्षकांसमोर आणलाय. फिरोज मुलानी यांचा हा नवा लूक चाहत्यांमध्ये प्रचंड उत्सुकता निर्माण करत आहे. त्यांच्या सौंदर्याची खाण तू या गाण्याला प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिल्याचं दिसून येत आहे. त्यांच्या सौंदर्याची खाण तू या गाण्याविषयी व त्यांच्या नव्या लुकविषयी पाहूया काय म्हणाले स्वतः प्रोड्युसर ॲक्टर फिरोज मुलानी सर.
जीवनाचं सोनं झालं, तुझं प्रेम र मिळालं.
हो, जीवनाच सोन झालं, तुझं प्रेम ग मिळालं.
सुखावल्या जीवनाचं आज आनंद कळालं.
नमस्कार मित्रांनो, मी डिरेक्टर प्रोड्युसर फिरोज अब्बास मुलानी. तर आत्ताच आमचं सौंदर्याची खानतू हे गाणं रिलीज झालं आहे. त्यामध्ये मी प्रमुख भूमिकेत काम केलेलं आहे. तसेच माझ्या अपोजिट राधिका पाटील, शांताबाई FM यांनी केलेलं आहे. तर या गाण्यासाठी तुम्ही लोकांनी खूपच खूप खूप प्रेम दिलेलं आहे, म्हणून मी मीडियासमोर आलेलो आहे. तरी आत्ता 8 दिवसामध्येच आमच्या या सॉन्गला 1 लाखच्या प्लस व्ह्यूज गेलेले आहेत आणि सर्वीकडून ह्या गाण्याची वाहवा होत आहे. तरी आत्तापर्यंत ज्यांनी बघितलं आहे त्यांच्यासाठी thank यूज. पण ज्यांनी अजून हे गाणं बघितलं नसेल त्यांनी माझा चॅनल आहे फिरोज मुलानी प्रोडक्शन यूट्यूब चॅनल, यावर बघा आणि असंच प्रेम द्या. तसंच आत्ता आमचा जीव ह्या फिल्मची बिग बजेट फिल्म आहे मराठी जीव, त्याचं शूटिंग चालू आहे आणि आता लवकरच आमचा त्याचा ट्रेलर रिलीज होत आहे. तर जसं तुम्ही या सौंदर्याची खान तू या गाण्यासाठी प्रेम दिले, तसंच आम्हाला या फिल्मसाठी पण प्रेम द्यावं एवढीच इच्छा आहे. Thank you.
स्वर्गाहून सुंदर ग माझा जीव की प्राण तू. आतुरलेली तहान तू, सौंदर्याची खाण तू.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Mandeshi Avaj चॅनलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.